नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सुमित जोशी ब्लॉगमध्ये. मी सुमित जोशी आपलं स्वागत करतो Sumit Joshi ब्लॉगमध्ये. तर मी आलो आहे, तुम्हाला वाटत असेल मी आलो आहे कुठं, तर मी गावी आलो आहे. आता ब्लॉग बनवायला भेटला नाही, फक्त येतानाच बनवायला भेटला. I hope आपल्याला व्हिडिओ आवडले असेल ती. आज आंबे तोडीचे कार्यक्रम, अजून काय नाही. वरती म्हणजे म्हणजे खाली आलो आहे आंबे तोडायला त्या बाबांचे. तर मित्रांनो हे बघा, मित्र बसले तिथं, दोघं दोघं वरती गेलेत बाहेर. प्रभू तर चढशील नाही तो या झाडावर.
हम्म, चल चल.
तर मित्रांनो ह्या झाडावर चढणार आहे तो. प्रफुल चाललाय वरती झाडावर चढणार आहे. प्रफुल ट्रिक दाखव जरा, कशी चढतोस ती.
तोंड बघ.
ट्रिक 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 दाखव. अरे तू नाही चढत,
चढतोय, रितेशला माहिती आहे ट्रिक चढायची.
अरे तू चढ.
जात आहे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता प्रफुल चढला आतमध्ये वरती.
पडला.
हा आंबे पाडू नको.
आपोआप पडला तो.
तर मित्रांनो आपण पण चढायची प्र बघूया, प्रयत्न करूया.
ए सावकाश.
हा तर मित्रांनो मी पण चढलोय बघा.
ए रांडे साईडला होई तू.
प्रफुल बाय, तू कुठं राहतोस आहे?
मी आंबे द्यायला याला आहे, याच्याने आम्ही आंबे काढतो. तुम्हाला मी आंबे काढून दाखवतो, चला बघा. तिकडचं मी आता
अरे तो बघ तिकडला काढ.
हे बघ, हे काढ. हा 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 वरून टाका.
हा हा वर चौकात यार.
बघा, दोन आंबे आले.
एक ए रशी खाली गेली तर चालेल काय? नको, ते आपल्या खाली द्यायचं. मला ते लटकव ना कुठेतरी, खाली पडणार नाही. हे बघा, हे एवढे एवढे आंबे आहेत. गावा लागतात.
अरे प्रफुल, प्रफुल तू गेलास तरी चालेल, पण आंब्याला तोडू नको.
अडकवलंच कसा? हा.
नको नको, आंबा तुटला तरी चालेल, तू नको जाऊ पुढे.
नाही थांब थांब.
बघ रित्या येतो तर हातात येत असेल तर जा.
आता येलो आता वरती.
ते ते दे प्रफुलच्या हातात दे.
थांब थांब, दे जा. आला ना?
तर मंडळी आंबे काढून झालेत. प्रफुल खाली आला. प्रफुल प्रफ्या त्या खाली ये, चल मी दाखव किती आणलं. तर मंडळी प्रफुल दाखवला आता आंबे दाखव.
हे आंबे एवढे आंबे काढले आहेत. हे बघा.
टणटणा एवढं आंबे काढलेले आहेत वरून. अजून आहे ना बरे केवढंच, अजून तिकडे पण आहेत.
नाही अर्धे पडले.
हे अर्धे पडलेत, तर पडलेत आता फॉड करायला.
बाबा हाय काय हाय काय हे पिके हे पडलेले.
हो पक्के आहेत तिघं पण.
हा हा तिघं पण पक्के आहेत,
अरे पक्क हे
कच्चे आहेत.
हे पिकलेलं नाही वाटत आहे, वाटत तर नाही.
हा ते पिक आहे, ते कडक आहे.
दाखव पिक्का.
हा पिक्क आहे मग.
हां, चला तर मी निघालो.
चला
स्टार्ट आहे.
तर मित्रांनो आता घरी चाललो आम्ही. आंबे बघा आंबे. आला आता प्रफुल गेला पुढे तिकडे. पप्पू थांब. ये पप्पू जवळ बघ किती दाखवतो किती लांब.
प्रफुल टोपी नाही आणलीस ना?
तिकडे.
नाही.
चला तर मित्रांनो, I hope आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया ह्याच्या पुढे. बंद करा.